माया काय ती का आणलं या? आपण खालून बघावं तर पुन्हा साक्षी आपले खबर का नाही?
आंटी पशी गेल्यास बघू आपण का.
काय असेल रे ते?
काय माहिती काय.
कपडे आहेत का की बहुतेक? चलून चलून पाय दुखायला लागले बाबा.
काय लागले ग?
हाय की इथे बसले पोरगी.
काय व काय
हा, काय आहे?
साडी.
मला कपडे आहेत.
कपडे तुम्हाला?
हा, पोस्टानं.
अंकलला कपडे आलेत बघ.
टा टा टा.
साडी आहे, साडी आणतीला.
साडी नाही, कपडे आहेत मला.
काढून बघा.
जीन्सची पॅन्ट आहे बरं का. तुला तर काही नाही ना, ह्याला ह्याला नाही काय.
ह्याला कालच घेतलं बाजारात.
मग तुमच्या तुम्हाला काय करायचे?
दाखवा बरं, दाखवा की तुम्हाला आलेत का मला बघू द्या.
कशामुळे पण? कशामुळे?
दाखवा की.
जीन्सची पॅन्ट, दोन जीन्सच्या पॅन्टी, दोन टी शर्ट, नंबर एक मध्ये आलं या. बघा इथं माझं नाव, सगळं माझं नाव पोट भरे.
बघू
टा टा टा.
हम्म.
आम्ही नसतो दाखवीत, आम्हाला नसतो दाखवीत.
दाखवा की.
कशा
आम्ही घेत असतो मग.
जा. पण तुम्हाला काय करायचे?
घे रे घे.
माझे माझे कपडे आहेत.
तुम्ही आम्हाला बघू द्या की.
मला कोणतरी पाठवून दिले ते इंस्टाग्रामहून. हा.
मग इकडे कशाला आला आमच्याकडे?
आ, तुम्हाला काय करा, तुमच्याकडे आलोय का? माझी माहिती बसलोय.
दाखवा,
आम्हाला आला होता आमच्याकडे.
पोस्ट आलाय का?
आमच्याकडे आला होता. द्या
काय असेल बरं ह्याच्यामध्ये? काय असेल?
कपडे आहेत.
थांबा शिकू. तुझं काय कपडे? तुला काय असेल शिकू?
साडी.
साडी. आणि माझं काय ड्रेस असेल माझा. आता बघू कुणाचं कसं निघते. चिकू म्हणलाय साडी, बरं का चिकू?
हा.
आणि आंटी काय म्हणली? कपडे.
हा.
आणि मी म्हणतोय मला कपडे, बरं का. आता ती काय कुणाचं खरंच आहे बघ. हा, <coughs> हे काय
थोडा थोडा घे,
साडा.
हे काय आपल्या करायचं?
काढा पुन्हा वाचा.
साडा.
थांबा थांबा थांबा. चिकटपट्टी कुठं आहे? चिकटपट्टी आहे वाटतं.
साडा. बघू काय
हे बाबा, मलाच कपडे असतील.
मला मला निघतात का नाही रे तुका?
हा.
माझे तर नशीब हीच आहे हा.
थांबा.
मला तर काही निघतच नाही पहिल्यापासून.
थांबा.
ते सगळं तुझ्यासाठी येत आहे.
थांबा, थांबा. काय लिहिते ते बघूया.
हा,
काय लिहिते ते बघूया.
काय असेल बरं?
कपडे का काय असेल बघूया.
अरे पॅकिंग आहे काय?
आणा इकडं, तुम्हाला येणार झालंय काढाय.
हो हो, किती आहे, हित आहे, हो किती आहे. काय असेल? थांबा बघूया. काय ते शिकू.
तुम्हाला कपडे आहेत.
थांबा थांबा थांबा. नीट खोल लागते का? पुन्हा तुटत असतंय. हा, हीच आहे चिकटपट्टी. चिकटपट्टी पण लई पॅक आहे. ओग माय,
काय
फाटलं का
बघ तुला आहे का दिमाग?
काय?
मला चालत नाही कपडे आणि लागला काय म्हणा. जीन्सची पॅन्ट आणि ते दिसायला लागली ना मध्ये.
बघायचे?
हा,
दाखवा, दाखवा तुम्ही.
दाखवा.
जा तिकडे. जीन्सची पॅन्ट ना काय आलं या?
अंकल आलंय.
अंकल आले या काय रे? आणि लागली लहान मला मला म्हणा. हा, जीन्सची पॅन्ट तर लय लय नवी आहे रे बाबा.
दाखवा.
हा, आत माझ्या की ना बाबा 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 बाबा, जीन्सची पॅन्ट एवढी मग.
जा बाजार.
ए बाबा, हा होय, बघ बघ इकडंच ना मग हाय, पण याला दिमाग कसा आहे चिकूला लागेल.
हो साडी.
हा लगेच निघाला खरं.
बघा तुम्ही, मला बी आणलंय की.
हो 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 हो, आणि तिलाच निघालं ना, आपल्याला काय नाही निघालं.
साडी साडी. मी म्हणलं होतं का नाही?
आ तुझं एकदम खरंच निघलं का नाही? हा होय बाप्पा.
तुला साडी, तुला साडी.
आणि अंकल म्हणाले त्यांना जीन्स पॅन्ट आली का नाही? लय खोटं बोलते तर.
मी साडी म्हणलं होतं का नाही गं?
हो रे बाबा, आणती आणती तू खरंच ओळखलीस ना बाबा बाबा.
साडी बघा.
नमस्कार मित्रांनो, तर बघा ही साक्षीसाठी अशा प्रकारची साडी आलेली आहे पोस्टानं. तर ज्यांनी कोणी दिली त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. ताई कुणी आम्हाला दिली असेल तर धरा, बोल तिथं मध्ये थोडं त्यांनी सांग.
साडी लय चांगली आहे का नाही?
हम्म हं हं तिकडून बघ ओळखील तुला काय
का नाही चांगली? तुम्ही नाराज होऊ नका, तुम्हाला दिलं नाही म्हणून का बसा.
कोणाला कोणाला? मला नाही, मला माहिती आहे पहिल्यापासून.
तोंड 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 बारीक करायला, तोंड बारीक करायला म्हणून म्हणलं.
तू फेमस आहेस ना, तू फेमस आहेस ना. बस मी ते ॲड्रेस पाठविल का, मी पाठविला ॲड्रेस, पण माझ्या ध्यानात नाही म्हणजे कुणा कुणाला पाठवला की क्रीमसाठी पाठविला आहे सगळ्यासाठी, पण मला नाही माहिती.
हा होय,
हो राव, नवी साडी आली ना काय? हा
मस्त आहे.
बघा इकडे किती साक्षी खुश झाली साडी आली म्हणून. चिकू तू काय येणार आहे म्हणलं आता?
साडी साडी साडी.
आणि काय निघालं मधी? साडी निघाली का नाही? आणि बघ तो कशी खुश व्हायला लागली, तो कशी हसाली आंटी. ते बघ बघाय चिकू.
बघायचं को की चांगली साडी आहे का नाही?
ये म्हणते ड्रेसला.
हा मी म्हणला ड्रेस तर मला आला बी नाही का नाही रे? अरे बघ आंटीला चाल, आणि तुला बी नाही रे आला. हा बो आपल्या दोघांनी बी नाही रे आला करा.
मला आणलंय ना मम्मी ना.
हा आणलाय का? किती आणले तू?
भैयाला टी शर्ट आणि मला शर्ट.
हा होय, बाहेर टी शर्ट तुला टी शर्ट आणि तुला कसं काय कळालं आणि तुला साडी आली म्हणून?
मला शर्ट.
हा
मला जर भारी येते तर मला.
हा मग तू फेमस आहेस ना तो.
हा तुम्हाला येत नाही. जरा
हो काय धरा तुला राहते ना बाई.
मला बर.
हा धन्यवाद मित्रांनो. तर साडी निघालेली आहे पार्सल मध्ये. बाय.
मला साडी आवडलेली, खूप छान आहे. ज्यांनी दिली ते thank you त्यांना.
हा ना.
बस झालं.